मित्रांनो, MHADA लॉटरीचे फॉर्म जे आहेत ते सुरू आहेत आणि MHADAचा फॉर्म भरण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला कोणकोणती कागदपत्रे लागतात हे माहीत असणं गरजेचं आहे. या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता, MHADA लॉटरीचं जे फॉर्म भरण्यासाठीचे ॲप्लिकेशन आहे ते मी तुमच्यासमोर ओपन केलेलं आहे. यामध्ये रजिस्ट्रेशनची प्रोसेस म्हणजेच या प्रोसेससाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात हे इथे दाखवलेलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हे मराठीत पाहण्यासाठी वरती मराठी लिहिलेलं आहे, यावरती क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला सगळं मराठीमध्ये बघायला मिळेल. तुम्ही पाहू शकता नोंदणी प्रक्रिया. तर नोंदणी सुरू करण्यापूर्वी खालील आवश्यक कागदपत्रे तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. तर बघा, नोंदणी सुरू करण्यापूर्वी लागणारे महत्त्वाचे कागदपत्रे इथे दाखवलेले आहेत. तर सगळ्यात पहिलं म्हणजे तुमचा मोबाईल नंबर जो आहे तो आधार कार्डशी लिंक असणं गरजेचं आहे. तर इथे पाहू शकता, आधार कार्ड आधार कार्डशी मोबाईल नंबर लिंक केलेला असावा, कारण की जेणेकरून अर्जदाराला आधार कार्ड पडताळणीकरिता जो ओ टी पी पाठवला जाईल तो मोबाईल क्रमांकावरती प्राप्त करता येईल. त्यानंतर पुढचं आहे डॉक्युमेंट, तो म्हणजेच तुमच्याकडे एक ईमेल I D असणं गरजेचं आहे. का गरजेचं आहे तर बघा, ईमेल I डीची सत्यता म्हणजेच पडताळणीकरिता ओ टी पी आपल्या ईमेल I डीवर पाठवला जाईल. तसेच लॉटरी संदर्भातील इतर संदेश या ईमेलवरती पाठवले जातील. त्यामुळे तुमच्याकडे एक ईमेल I D देखील असणं गरजेचं आहे. त्यानंतर आधार कार्ड, आपल्या आधार कार्ड क्रमांकाशी यशस्वी पडताळणी अंती आपल्या आधार कार्डची प्र स्वयंचलितपणे डिजिलॉकर प्रणालीमधून डाउनलोड होईल. तर तुम्हाला आधार कार्ड जे आहे ते डिजिलॉकर या ॲपमध्ये देखील तुम्हाला लॉग इन करून ठेवावं लागणार आहे. तसेच पॅन कार्डसुद्धा लागणार आहे आणि हे पॅन कार्डसुद्धा तुमचं डिजिलॉकरवरनं डाउनलोड केलं जाणार आहे आणि अपलोड केलं जाणार आहे. तर आधार कार्ड आणि पॅन कार्ड तुम्हाला डिजिलॉकरमध्ये स्टोअर करून ठेवायचं आहे. डिजिलॉकरमध्ये अकाउंट कसं उघडायचं किंवा त्यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड कसं ॲड करायचं याबद्दल जर तुम्हाला सविस्तर व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा, त्यावर व्हिडिओ सेपरेटली बनवला जाईल. जर विवाहित असाल तर तुम्हाला पतीचे किंवा पत्नीचे आधार कार्ड लागणार आहे. त्यानंतर विवाहित असल्यास पती किंवा पत्नीचे पॅन कार्ड देखील इथे लागणार आहे. तसेच तुम्हाला महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र लागणार आहे. ते तुम्ही पाहू शकताय, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र हे एक जानेवारी दोन हजार अठरा नंतर जारी झालेले ग्राह्य धरण्यात येईल व ते महा ऑनलाईन प्रणालीद्वारे जारी केलेले व बारकोड असलेले प्रमाणपत्र आवश्यक आहे. डोमिसाईल टोकन नंबर स्वीकारला जाणार नाही हे इथे सांगण्यात आलेलं आहे. नवीन अधिवासासाठी जर अर्ज करायचा असेल तर त्यासाठी इथे त्यांनी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही अर्ज करू शकता नवीन अधिवास प्रमाणपत्रासाठी. त्यानंतर अर्जदाराचा स्वतःचा उत्पन्नाचा पुरावा.
जो कोणी अर्ज करणार आहे त्याचा स्वतःचा उत्पन्नाचा पुरावा लागणार आहे. जर आपल्याकडे आयकर परताव म्हणजेच I I T R जर असेल तर पहिले आपण योग्य ते आर्थिक वर्ष निवडावे, त्यानंतर आपले त्या आर्थिक वर्षातील उत्पन्न नोंदवावे व जर आपण अविव विवाहित असाल आणि आपले पती किंवा पत्नी नोकरी व्यवसाय करत असेल तर त्यांचे उत्पन्न नोंदवावे. यानंतर तुमचं जे काही इन्कम सर्टिफिकेट असेल ते तुम्ही इथे देऊ शकता किंवा I T R जर असेल तर ते तुम्ही इथे देऊ शकता. त्यानंतर अर्जदाराचे पती पत्नी नोकरी करत असल्यास त्यांचा देखील उत्पन्नाचं इथे पुरावा तुम्हाला द्यावा लागणार आहे. तहसीलदार उत्पन्न प्रमाणपत्र असल्यास अर्जदार किंवा पती पत्नी यापैकी कोणीतरी एकाचे इथे उत्पन्न दाखला तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर जात प्रवर्गातील आरक्षण म्हणजेच तुम्ही रिझर्वेशनमधून जर फॉर्म भरणार असाल तर तुम्हाला जातीचा दाखला हा लागणार आहे. अर्जदार जर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या जाती, विमुक्त जाती या प्रवर्गाकरिता अर्ज करू शक करत असाल तर तुमच्याकडे जात प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. उपरोक्त जात प्रवर्गामध्ये नोंदणीकरिता जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. म्हणजेच तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी देखील असणं गरजेचं आहे. जर आपणाकडे जात वैधता प्रमाणपत्र नसेल तर हा पर्याय निवडून आपली नोंदणी प्रक्रिया पूर्ण करावी. आपण सोडतीत विजेते झाल्यावर आपणाला जात वैधता प्रमाणपत्र जमा करावे लागेल. जर तुमच्याकडे सध्या कास्ट व्हॅलिडिटी नसेल म्हणजेच जात प्रमाणपत्र वैधता प्रमाणपत्र नसेल तर तुम्ही नंतर लॉटरीमध्ये विजेता झाल्यानंतर तुम्हाला ते द्यावं लागेल. त्यानंतर विशेष आरक्षित प्रवर्ग म्हणजेच जे काही कलाकार, पत्रकार, राज्य शासन, केंद्र शासनचे कर्मचारी असतील तर त्यांच्यासाठी पण एक सेपरेटली अर्ज करायसाठी लागणारे काही ज्या गोष्टी आहेत ते इथे सर्व दिलेल्या आहेत, तुम्ही त्या वाचून घ्या. त्यानंतर वैवाहिक स्थिती विधवा असणाऱ्या अर्जदारांकरिता करिता कृपया त्यांनी पतीचे किंवा पत्नीचे मृत्यू प्रमाणपत्र इथे अपलोड करावे. तर ही महत्त्वाची काही कागदपत्रे आहेत ती MHADAच्या साईटवरती आपल्याला बघायला मिळतात. तर तुम्हाला हे ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरती भेटून जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करून हे संपूर्ण पाहू शकता.